या सुफेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या जेल आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे सुद्धा एक गंभीर तक्रार आणि मागत असतील त्याच्यापेक्षा वाईट नाही हगावण्याच तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुफेकर का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये पोस्ट पर्यंत आय जी पोस्टवर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय फोन आहेत ते सुपेकर या सुफेकरांबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार या विरोधात आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आय जी या पोस्टवरचा माणूससुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का, का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी लोक आणणार मला तर वाटत हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि रिया ठेवायला पाहिजे बहिष्कृत तिथं यांचा सेन ते उद्धव ठाकरे साहेबांच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन सेन आणलं तिथं बाया बाह्या माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तबाटे हाणले नसे तबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना या आहे या ना मोठमोठ्याने कवट हाणायला पाहिजे तमाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची डोके पुटतील असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवट काय असतं हे त्यांना कळाय पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी संघाने तयारी ठेवावी जामीनावर सुटले गाड्या आणि कौट आगवणे आणि सापडला तर सोपे कर तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे किंवा हे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना ज्यांच्याकडे कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकचं काही नाही बोलतात माननीय मुंडे साहेबांच्याबद्दलचे